सी के मराठी मध्ये आपलं स्वागत आहे मराठी मग काय दोन हेतून मी त्यांची भेट घेतलेली होती याची कल्पना मी आमचे नेते सदानंद चव्हाण साहेबांना पण दिलेली आहे आमच्या सगळ्या मंडळींना दिलेली आहे एक म्हणजे प्रशांत यादवांसारखा एक मराठी उद्योजक ज्यावेळी एक अभिनव उपक्रम राबवतो स्वतःच्या तात्तीवर मिल्क प्रोडक्टचा तर त्यांना प्रशासकीय स्तरावर जे काही सहकार्य करायचं आहे विरही ते करण्यासाठी मी तिथे गेलो होतो कारण त्या प्लांटचं उद्घाटन मी स्वतः केलेलं हा एक मुद्दा होता आणि दुसरा मुद्दा जाहीरपणानं मी त्यांना सांगून आलो की भविष्यामध्ये जर तुम्ही कुठच्या पक्षाचा विचार करणार असाल तर माननीय एकनाथ शिंदेसाहेबांचं सा नेतृत्व आपण स्वीकारावं अशी देखील विनंती करून आलो याचं कारण काय म्हणजे पहिला पार्ट तर करायचंच आहे ह्याचं कारण काय की मित्र पक्षातील काही नेते राजापूर मतदारसंघामध्ये जाऊन ज्यांनी आमच्यावर टीका केल्या ज्यांनी आमची बदनामी करण्याचा प्रयत्न केला अशा लोकांना आमच्याशी समन्वय न साधता डायरेक्ट जर पक्षामध्ये घेणार असतील तर मी देखील गेली पंचवीस वर्ष रत्नागिरी जिल्ह्यामध्येच काम करतोय याची थोडीफार जाणीव व्हावी आणि उद्या जर प्रशांत यादव शिवसेना पक्षामध्ये आले शिंदेसाहेबांचं नेतृत्व स्वीकारलं तर त्यांना भविष्यामध्ये आम्ही घेऊन पुढे जाऊ त्यांच्याबरोबर काम करू त्याच्यामुळे मला असं वाटतं की ही सुरुवात कोणी केली दोन गोष्टींसाठी केलं होतं एक त्यांचं मनापासून कौतुक करायला की त्यांनी फार मोठा प्लांट तयार केलाय आणि दुसरा हा उद्देश होता त्यांना जाऊन विनंती करून आलो याचा अर्थ कुठेतरी तुम्ही साई कामगार शेखर निघावती आलायचं कशासाठी माई कोणावरच नाराज नाही पक्षप्रवेशक मी असं कुठे म्हटलं मी असं म्हटलं बोलला काही म्हटलं नाही की शेखर निकमानी जाऊन पक्षप्रवेश केला ज्यांनी कोणी केला असेल त्यांच्यासाठी हे आहे मी शेखर निकमाना दोष दिलाच नाही शेखर निकम कसे जाऊ शकतात राजापूरला ते नाही जाऊ शकत बाकी कोणतरी गेले असतील पण पक्षामध्ये सगळ्यांनाच हे भान पाहिजे की बाकी ज्यांच्या मतदारसंघामध्ये नाही ढवळाढवळ करायला पाहिजे कुणी आता उद्या प्रशांत यादवांनी जर शिंदेसाहेबांना सांगितलं की मी पक्षामध्ये यायचं तर घ्यायचं नाही तर ना म आता सुरुवात होता तुम्ही केली बरं कोणाला पक्षात जर घ्यायचं असेल तर आपण सगळ्यांनी एकत्र बसून चर्चा केली पाहिजे कारण ज्या काही गोष्टी खटकल्या होत्या त्याचे तुम्हाला माहिती आहे तुमच्याकडे पण असतील फेसबुकवरचे गोष्टी असतील सोशल मीडियावरच्या बाई किती हिनपातळीला जाऊन टीका करण्याची पद्धत होती ते आपण सगळ्यांनी बघितले अशा लोकांना घेताना तर आमच्याशी चर्चा अजित यशवंतराव हे माझे देखील चांगले मित्र आहेत भावनेच्या भरामध्ये ज्या काही गोष्टी त्यांच्याकडनं झाल्या असतील पण काही सिस्टीम असते ना ती सिस्टीम मी पाळली नाही आता आम्ही का पाळायची